उलटी काला फिरवतं तो निघल कसा? कोणी आणला तुला?
चालू आहे आणि मी घेतला लेस खावायला, तर चलो.
आताच आम्ही आहे ना सगळी निघलो हल्दीला जायला. सगळी त्याला मी आवा काय दिसतो फ्लॅश. हा, फ्लॅश बंद झाली.
मी बसलो जेवायला.
मम्मी कुठे गेली?
खिडूकपाडा. आणि पप्पा मिरच्या सोलतात. आणि इकडं पप्पा वेलन वडापाव ते घेता होता आम्ही खावाला, तर चलो. आणि आता आहे ना मम्मी आणि पप्पा बसले शेंगा खावायला. दोघा जण मी आवरा शेंगा खायला. शेंगा बघा. आणि इकडं मम्मी वेलेला कलिंगड, तर तो मी आता मम्मीला घेऊन चाललो कापतो. मम्मीचा. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आमच्या सगळ्यांची सकाळ लेट झालेली आहे. आणि इकडं नाटकं चालू आहेत. आता जस्ट जागा होतं आणि आता झोपाची ॲक्टिंग चालू आहे. आणि मी घेतला लेस खावायला, तर चलो. आणि इकडं आहे ना मम्मी आणि ताई बसल्या इटल्या खावायला. इकडं कपडा बघा मी कसं टाकलेलं त्याची. आणि एक इथं ठेवले म्हणजे आंबार, मम्मी इकडे ठेवली भाजी. आणि या इकडं मोबाईलवरती जावाचं आहे ना फेसवनला. चला मग. आणि इकडं आहे ना पार्सल मागवलेला वॉच ठेवासाठी, तो आलेला आहे, तर तो आता मी ओपन करते.
उलटी काला फिरवतं तो निघल कसा? कोणी आणला तुला? अरे उलटे बारा मला उलटीच कामा करा. तुझ्या डोळ्यात फरक झाले त्याला कोण काय करणार आहे? दे इकडं, आवडू.
आणि इकडे आहे ना यो वॉच बॉक्स मागवलेला आहे आणि याच्यात हे 3 वॉच ठेवलं, अजून 7 बाकी आहेत, ते आणायला जाणार आहोत. काय हो, कुठला? हा तो द्या.
चौथा आलं तिकडे. मी बसलो जेवायला.
मम्मी कुठे गेली?
खिडूकपाडा. आणि पप्पा मिरच्या सोलतान.
एक करता मिरच्यांचं, मिरच्या सोलतान.
गप्प बसा ना, तुम्हाला काय करायचं? आणि आम्ही आहे ना पप्पांना आता मस्का मारून पॉलिश बटर लावून पप्पांना आम्ही पाठवलं वडापाव आणायला. तर पप्पा चालन, मम्मी खाणार 4 आणि मी 2 आणि पप्पा 8 ना. मम्मी मम्मी TV बघते. आणि इकडे पप्पा वेलन वडापाव ते घेता होता आम्ही खावाला. तर चलो.
आणि ना आता 200-250चा पेट्रोल टाकतो मी गाईल. मग काय आले आता? पेट्रोल पंपावर तरी जाईल मी. जा, तुझ्या 500 रुपये जा.
आणि आता आहे ना आम्ही निघलो पार्सल आणायला, कारण की आज मी भाकरी वगैरे भुजला नाही. त्यांना बोललो बरं आपण आज राईस वगैरे आणू. तर पप्पा मी रेकॉर्ड केलेला आहे. तर चला. आणि आता आहे ना मम्मी आणि पप्पा बसले शेंगा खावायला. दोघा जण मी आवरा शेंगा खायला. शेंगा बघा ना तुम्ही जरा.
चल चल चल.
आणि आता आहे ना मम्मीना आम्ही व्हेज राईस नेवायला आलो, त्याच्यानंतर जाऊ नॉन व्हेज नेवायला. पहिले व्हेज घेतो.
वायफाय वर कर.
आम्ही नॉन व्हेज पार्सल घेऊन पण निघलो आणि चाललो तर घरी. तर चला, जाम टाइम झाला, 9 वाजलं, 9:15. तर चला.
आम्ही आहे ना इथं सगळी जेवायला बसल्या.
मम्मी सांगा हो.
मग माझी चालतंय.
मम्मी बघा.
chaitrali, माझी चालतंय.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी गेल्या नानी संच्या इकडं, कारण की बनावटे मच्छी बघायला गेलो मम्मी. सेजल ताई पण गेल्या पेपराला आणि मी आता बसते हॉलमध्ये आणि कारण की हे पण झोपलं रूममध्ये आणि माझं कान पॅक झालं आणि मला खोकला झाला आहे रिटर्न. <laughs> त्या जावं लागेल नंतर औषध आणायला. Good morning guys. आणि इकडं मम्मी आणलेला कलिंगड, तर तो मी आता मम्मीला घेऊन चाललो कापून. मम्मी तर. आणि इकडं आहे ना मी घेतलाय गरम गरम सूप पिवाला आणि पप्पा पण बसला जेवायला. पप्पांना दिला माकलेशी जेवायला, मी घेते आता सूप पिऊ. आणि मी जेवायला घेतलेला, मी इकडं ठेवला आणि मी चाललो आता बाहेर. Bye bye guys.
यानंतर जेवणार आहात, मी आता जेवतो. मम्मी पण बसल्या बाहेर जेवायला. बघा इकडे. आमचं आहे ना जेवण वगैरे झालं आणि या कुठेतरी गेलं तोपर्यंत भांडी वगैरे आहेत ती मी घेते घासून आणि नंतर जाते झोपायला. डायरेक्ट संध्याकाळी उठून आम्हाला तयारी करून जायचं आहे हल्दीला, कारण की आज एक खिडूकपाड्याला हळद ताई आणि भाऊंची. आणि बघू ॲनिव्हर्सरीला पण जायचं आहे, कारण की आज मम्मी आपणची ॲनिव्हर्सरी पण आहे. बघू आता संध्याकाळी तयारी केल्यावर. आणि इकडे आहे ना मी पण घेतलाय जेवायला आणि इकडे शूज पुसताना आम्हाला हल्दीला जायचं आहे म्हणून.
आताच आम्ही आहे ना सगळी निघलो हल्दीला जायला. सगळी त्याला मी आवा काय दिसतो फ्लॅश हा फ्लॅश बंद झाली. चला तर आम्ही निघलो सगळे हल्दीला जायला. आम्हाला जायचं आहे मम्मी पप्पांचा केक पण कापायला. तर केक बिक जेवून आम्ही डायरेक्ट ए हा मी ताला दिसायला लागलो परत. हा असा तर केक बिक जेवून आम्ही लगेच जाऊ सोनारीला. सोनारशी पण आम्हाला पोचायचे डबल हल्दीला. तिला घेऊन डबल मना पण जायचे बोरखारला अजून. सागर येईल तेव्हा बोरखार, मग बोरखारला हल्दीला जायचं अजून.
आणि एक केक घ्यायला गेलतो आणि तिकडं बघा काही भेटलाय, पिंकी पॉंकी डबा भेटलेला आहे बाहुलीचा. आणि आम्ही आहे ना केक बिक घेऊन सोनारला तर पोचलो, पण घराला डायरेक्ट लॉक आहे. मम्मी पप्पा दोघा गेली सेलिब्रेशन करायला.
चला आपण घरी.
चला. आणि आम्ही आहे ना इकडे बसलो जेवायला. येऊन आहे ना आम्ही आता मावशीच्या घरी बसलो.
मम्मीने तेल आणलंय.
आता निघलो आम्ही घरा जावाला. तर चलो हो.
ओरिजिनल कोलिंबाई वाटतं आज.
तर आम्ही आहे ना घरी आलो, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालो सगळी. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
झोपा आता मुकाच. हा.
Tata, bye bye, good night.
जागतान.